भगवान श्रीरामांची तब्बल सत्याहत्तर फूट उंच भव्य मूर्ती साकारण्याचे काम आता अंतिम टप्प्यात पोहोचले आहे. मूर्तीचे एकत्रीकरण वेगानं सुरू असून लवकरच सर्व प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
श्री गोकर्ण पर्तगाळ मठ हांगा सत्यात्तर फूट लांबेची श्री राम मूर्ती बसोवपाचें काम नेटान सुरू आसा आनी जवळ जवळ सत्तर ते पंच्यात्तर टक्के काम हें हाजें जाल्लें आसा. काणकोण तालुक्याचो श्री जिवोत्तम मठ पर्तगाळ हांगा सत्यात्तर फूट श्री रामाची मूर्ती बसोवपाचें काम युद्ध पातळीचेर सुरू आसा आनी जवळ जवळ अंयशीं पर्सेंट काम कंप्लीट जाल्लें आसा. अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीसाक भारताचे पी एम श्री नरेंद्र मोदी जी हांगा ह्या उद्घाटन सुवाळ्याक येवपाचे आसा आनी ताका लागून हें काम जें आसा हें युद्ध पातळीचेर सुरू आसा.